नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, कांदा असो, सोयाबीन असो, कापूस असो किंवा कुठलंही पीक असो, याचे जे बाजारभाव आहे हे मागणी आणि पुरवठा या गणितावर अवलंबून असतात. ही सर्व शेतकऱ्यांना याची माहिती आहे. बघा, मागच्या 4 ते 5 दिवसापासून आपण असे म्हणू शकतो की मागच्या आठवड्याभरापासून कांद्याचे बाजारभाव 300 ते 400 रुपयांनी पडलेले आहेत. बाहेर राज्यात 400 रुपयापर्यंत पडलेले आहेत. महाराष्ट्रात पण मित्रांनो कांदा बाजारभावात मोठी घसरण ही झालेली आहे. आता बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स या येत आहेत की कांदा बाजारभाव पडण्याचं नेमकं कारण काय? बघा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती म्हणजे जुलै महिन्यात, ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढतील आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला जो साठवणूक करून ठेवलेला कांदा आहे तो कांदा त्यांना जुलै महिन्यात, ऑगस्ट महिन्यात एका चांगल्या दराने तो कांदा विकता येईल. परंतु सध्या जे घडत आहे हे त्यांच्या अपेक्षांच्या विरुद्ध आहे. जुलै महिन्यात ज्या ठिकाणी कांदा बाजारभाव वाढण्याची अपेक्षा होती त्याच ठिकाणी कांदा बाजारभाव घसरत आहेत. त्यामुळे सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात अनेक शंका ह्या आहेत आणि त्यामुळेच बऱ्याचशा कमेंट्स हे कांदा उत्पादक शेतकरी करत आहेत. पण मित्रांनो बघा, आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला आणि आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कांदा बाजारभावावर भाकीत करणारे व्हिडिओ आपण बनवणार नाहीये. म्हणजेच की येणाऱ्या 8 दिवसांनी कांदा बाजारभाव काय राहतील, येणाऱ्या 15 दिवसांनी कांदा बाजारभाव काय राहतील. आणि आजचा पण व्हिडिओ आपण तसल्या टॉपिकमध्ये बनवत नाहीये आणि आजच्या व्हिडिओचा हा उद्देश नाही आहे की सध्या कांदा बाजारभाव पडतात पण येणाऱ्या 15 दिवसांनी कांदा बाजारभाव तेजी, हे मित्रांनो मी सांगत नाहीये. फक्त सध्या ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात या कमेंट्सला उत्तर देण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. बघा, कांदा बाजारभाव पडण्यास अनेक कारणं हे कारणीभूत असतात. मुख्य जे कारण असते ते असते मित्रांनो मागणी आणि पुरवठ्याचं गणित. बघा, मागणी जर कमी आहे आणि पुरवठा जर शिल्लक झाला तर कुठलंही तो माल असेल त्याचे बाजारभाव पडतीलच. आणि जर मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी पडला तर बाजारभाव वाढतील. आणि असंच काहीसं सध्या कांद्याच्या बाबतीत होताना दिसत आहे.
मित्रांनो, आपण कालही आपण दक्षिण भारतातले बाजारभाव पाहिले. काल हैदराबादला सुमारे 100 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, जी 1-2 दिवसापूर्वी 50 गाड्या 55 गाड्या होती, ती एकदम डबल झाली. बेंगलोरला पण 190, 195, 200 गाड्या ह्या 8 दिवसाच्या पहिले येत होत्या, त्या आता 260, 270. 2 दिवसापूर्वी मित्रांनो 295 गाड्या कांदा गाड्यापर्यंत ती आवक गेली. आता पुरवठ्यात वाढ झाल्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भाव पडणार आणि ते पडले, झालंही तसंच. आणखी एक कारण म्हणजे सध्या जे हिंदी भाषक लोक आहेत ज्यामध्ये आणि जे राज्य आहेत त्यामध्ये गुजरात असेल, राजस्थान असेल, इकडे MP असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यांमध्ये जो श्रावण महिना आहे या श्रावण महिन्याला सुरुवात ही झालेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आपल्याला माहीत आहे की श्रावण महिन्यात बरेचसे असे लोक आहेत, सर्व नाही पण असा बरेचसे लोक आहेत की जे कांदा लसूण हे पदार्थ खाण्यास मित्रांनो ते टाळतात किंवा ते या महिन्यात खात नाही. त्यामुळे मित्रांनो याचा परिणाम जे कांद्याची मागणी आहे याच्यावर नक्कीच पडणार आणि तो पडला. मागील 3 ते 4 दिवसापासून या श्रावण महिन्याला सुरुवात होऊन झालेली आहे आणि म्हणूनच मागच्या 3-4 दिवसापासून आपल्याला कांदा बाजारभाव पडलेले पण दिसून येत आहेत. मित्रांनो, मी हे नाही म्हणत आहे की कांदा बाजारभाव पडण्यास फक्त हेच कारण कारणीभूत आहेत. बघा, बरेचसे कारण हे कांदा बाजारभाव पडण्यास कारणीभूत असू शकतात. मागच्या काही दिवसापासून पाऊस पण मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि पावसामुळेही जे ग्राहक वर्ग आहे हा ग्राहक वर्ग ज्याप्रमाणे खरेदी व्हायला पाहिजे ती होत नाही, आपल्या घरातून बाहेर पडत नाही. त्यामुळे व्यापारी पण सांगत आहेत की सध्या कांद्याची विक्री जी असायला पाहिजे ती नाही आहे आणि मार्केटला माल हा मोठ्या प्रमाणात येत आहे. मार्केटला गाड्या ह्या 100-150 येत आहेत आणि विकत फक्त 40-50 आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा परिणाम कांदा बाजार भावावर होताना आपल्याला दिसून येत. बघा, बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे ह्या कमेंट्स आहेत की येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव सुधारतील का, ऑगस्ट महिन्यात कांदा बाजार भाव चांगले राहतील का. बघा मित्रांनो, हे सर्व येणाऱ्या काळात कशा प्रकारे आवक येते, त्यासोबतच कर्नाटकाचा नवीन कांदा हा सध्या अगदी नगण्य प्रमाणात येत आहे, पण आपण येणाऱ्या काळात त्याची आवक कशी राहील, यावर ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहे. मी तुम्हाला सांगेल की हो, येणाऱ्या 8 दिवसामध्ये, येणाऱ्या 15 दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढतील, 200 रुपयांची, 300 रुपयांची, 400 रुपयांची तेजी, आणि तुम्ही माझ्या भरोश्यावर तुमचा कांदा ठेवसाल आणि कांदा बाजारभाव वाढले नाहीत तर तुम्ही अजून मला दोष देसाल. आणि असंच मित्रांनो काही दिवसापूर्वीही झालेलं आहे. म्हणून बघा, यावर मी कुठलीच टीका टिप्पणी करत नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त कांदा बाजारभाव कशामुळे पडलेले असू शकतात याच्यावर फक्त मी एक अंदाज व्यक्त केलेला आहे आणि या व्हिडिओला फक्त एक अंदाज कांदा बाजार का म्हणून पडले म्हणूनच मित्रांनो तुम्ही घ्यावं आणि येणाऱ्या काळात तुमचा कांदा कधी विकावा, केव्हा विकावा याचा निर्णय हा सर्वस्वी तुम्ही घ्यावा आणि तुम्हीच तुमचा कांदा आहे आणि तो कधी विकावा, केव्हा विकावा याचा निर्णय तुम्ही घेऊनच आपल्या कांदा विकण्याचं नियोजन ठरवावं. फक्त मी एवढंच सांगेल की कांदा विकताना एकसारखं न विकता थोड्या थोड्या त्याचं नियोजन करून 100 कट्टे, त्यानंतर 8 दिवसांना आणखीन 100 कट्टे अशा पद्धतीने विकावं, जेणेकरून एकदाच सर्व कांदा विकण्यापेक्षा थोडा थोडा करून विकावा, जेणेकरून जर कांदा बाजारभाव वाढले तरी त्याचा फायदा होईल आणि सर्व या गोष्टीत जो समतोल आहे हा राखला जाईल. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि बघा, आणखीन एक व्हिडिओ संपवण्यापूर्वी आणखी एक संदेश. मागील 2 ते 3 दिवसापासून आपण कांदा बाजार भावाची अपडेट देत आहोत, पण बरेचसे लोक आहेत की त्याच्यावरही काही अशा आगळ्या वेगळ्या कमेंट करत आहेत. बघा, त्या व्हिडिओमध्ये मी माझ्या मनाचं काहीच टाकत नाहीये. जे तिकडून बाजारभाव येत आहेत मी जसे जे आहेत तसे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. मात्र तरीही काही असे बांधव आहेत की त्याच्यावर उलटसुलट कमेंट्स ह्या करत आहेत. बघा, व्हिडिओ पूर्ण पहा. जर व्हिडिओमध्ये जर चुकीची माहिती असेल तर तुम्हाला अधिकार आहे, तुमचा हक्क आहे, तुम्ही हक्कानं त्याच्यावर तक्रार करा, टीका करा. आणि बघा, जर माझ्याच्यानं जर काही चूक होत असेल तर मी ती चूक मान्य करायला तयार आहोत. मी स्वतः याचा व्हिडिओ बनवलेला आहे, मी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की हो, माझ्याच्यानं ह्या असल्या चुका झाल्या आणि मी त्या मान्य केल्या. म्हणून मी जर चूक झाली तर त्यातून पळणारा माणूस नाही आहे. म्हणून तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओत जर काही असलं तर त्याच्यावर नक्की टीका करा, टिप्पणी करा आणि जर व्हिडिओ चांगला असला तर त्या व्हिडिओची थोडीशी प्रशंसा जरूर करा, एवढंच म्हणणं आहे. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.